तर नमस्कार मंडळी, कसं काय आजचं सकाळ सकाळचं मस्तपैकी वातावरण. तर आज आपण आलो होतो आवायला ना, आपल्याला मुठाची वाहतूक करायची होती. आपण रोप खणल्यानंतर ते मूठ कशा पद्धतीने वाहून नेले जातात, त्याचा भारा कसा बांधला जातो, हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तेव्हा अशा पद्धतीने शशीने मस्तपैकी झकासमध्ये दोरी आथरून घेतली, त्याच्यावरती एक एक मूठ असा चढून ठेवायला सुरुवात केली. तर मुठाचा भारा एक खटी आपल्याला जास्त वाहतूक असेल मुठाची लांब, तर आपण मुठाचा भारा बांधून नेऊ शकतो, जेणेकरून आपल्या जिथं आपल्याला आवणी करायची तिथं हे रोप नेले जाते. तेव्हा मस्तपैकी मुठाची एकदम शेजोर असे मूठ लावून घेतलेले आहेत आणि पटपट असे डबल थर त्याचा लावून घ्यायचा. जितकं आपल्याला ओझं जाईल तितकं आपण त्याच्यावरती मूठ रचू शकतो. तर मस्तपैकी शशीने मूठ रचलेले आहेत आणि त्याचा आता आपल्याला उंडा करून घ्यायचा, म्हणजे गोल गोल असा भारा बांधून घ्यायचा आहे. तर असा भारा बांधून आपण कितीही लांब मूठ नेऊ शकतो आणि मुठाला काही होणार पण नाही मित्रांनो. तर या बघा, मस्तपैकी आपला भारा तयार आहे. तर हा भारा आता मस्तपैकी छान प्रकारे तयार झाला आहे. आता हा आता आपण डोक्यावर उचलून किती पण लांब नेऊ शकतो. एका वावरातून दुसऱ्या वावराकडे मूठ भाताची जर मूठ न्यायची असतील तर ही टेक्निकल वापरली जाते. कोण कोणाला ही टेक्निकल माहिती आहे नक्की कॉमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण असे मूठ बांधतात का, नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने हे मुठाचा भार आपण घेऊन जाऊ शकतो किती पण लांब. तर असा होता मित्रांनो आजचा आपला छोटासा मिनी ब्लॉग. आणि अशा प्रकारे आपण भरपूर सारे मोठं वाहतूक झालेली आहे आपली. तर अशी तुम्ही वाहतूक नक्की करू शकता मित्रांनो.